Majha Solapur news channel.
सन्माननीय व्यासपीठ, सहकारी बंधू भगिनींनो, वेळ खूप झाला आहे. मला आनंद आहे की आजच्या या मेळाव्याच्यासाठी व्यापाऱ्यांच्या प्रश्नावर सतत जागृत राहून काही ना काहीतरी भूमिका घ्यायचा प्रयत्न करणार आहे मदन बाफना, वालचंद संचेती, विठ्ठल शेठ मनियार, गोपाल शेठ ओसवाल, राजेंद्र गोगळे, राजेश फुलकर, फुलपगार, अन्य सगळे सहकारी यांची नावं यासाठी मी घेतली की गेली 40-50 वर्ष या सगळ्यांची माझा कुठल्या ना कुठल्या प्रश्नावर संबंध आलेला आहे. कधी महाराष्ट्रामध्ये एखादे शासकीय धोरण हे व्यापार, अर्थव्यवस्था या दृष्टीनं नुकसानकारक जर झालं तर त्याच्यामध्ये व्यापाऱ्यांची भूमिका उत्तम रीतीनं मांडणारे जे लोक आहेत त्याच्यामध्ये या लोकांचं नाव मी घेतलं, यांचा उल्लेख या ठिकाणी करावा लागेल. आज आपण सर्व देश निवडणुकीच्या उंबरठ्यावर उभा आहे. आपण तसं भाग्यवान आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक घटना जी लिहिली, त्या घटनेनं या देशामध्ये स्थैर्य आणलं आणि व्यवसाय करण्याच्या संबंधीच्या अडचणी हे दूर केले. जिथं घटना भक्कम नाही त्या त्या देशामध्ये काही ना काहीतरी वेगळं घडलं. बांगलादेश शेजारचा देश, मुजीबुर रहमान नावाचे देशाचे प्रधानमंत्री होते. एक दिवशी त्यांची हत्या केली गेली आणि लष्कराच्या हातात सत्ता गेली. पाकिस्तान शेजारचा देश, लोकशाही होती, पण अयूब खान नावाचा एक लष्कराचा अधिकारी आला लोकशाही उद्ध्वस्त केली आणि देशामध्ये हुकुमशाही त्यांनी या ठिकाणी आणली. असंच चक्कर श्रीलंकेमध्ये सुद्धा झालं. आजूबाजूला जिथं लोकशाही दुबळी झाली त्या ठिकाणी हुकुमशाही आली, हे चित्र आपण पाहिलं. आज हिंदुस्थानामध्ये लोकशाहीचं संरक्षण करणं याची अत्यंत गरज आहे. संविधानाची गरज रक्षण करणं याची गरज आहे. मी गेल्या आठवड्यामध्ये कर्नाटकाच्या एका भाजप नेत्याचा, जो पार्लमेंटचा सभासद आहे, त्याचं भाषण ऐकत होतो. त्यांनी भाषणात काय सांगितलं की आम्ही तुम्हाला मत मागतोय कारण या देशाची घटना ही नरेंद्र मोदींना बदलायची, घटना बदलण्यासाठी तुम्ही आम्हाला विजयी करा. आणि अशी भूमिका मांडली जो मंत्री होता केंद्र सरकारमध्ये सत्ताधारी पक्षाचा, आणि मोदींना यासाठी बळकट करा हे जे सांगतायत ही अत्यंत धोक्याची परिस्थिती आहे. आणि म्हणून या निवडणुकीकडं नेहमीपेक्षा अधिक लक्ष द्यायची गरज आहे. अनेक धोरणं आखलेली आणि ती धोरणं त्याच्यात सातत्य नाही. ज्याचा उल्लेख या ठिकाणी आत्ताच केला गेला. बारामतीमध्ये शेती हा महत्त्वाचा उद्योग, शेतीमध्ये ऊसाचा धंदा हा मोठा धंदा. आज काय चित्र दिसत आहे? जगातील 2 नंबरचं साखर उत्पादन हे भारतामध्ये होतं आणि भारतात 2 नंबरचं उत्पादन हे महाराष्ट्रात होतं. काय धोरण आखली? ऊसाची किंमत वाढली, आनंद आहे, पण साखरेचं काय? साखर ही दुनियामध्ये पाठवली पाहिजे. निर्यातीचं धोरण आखलं आणि एका दिवशी सांगून टाकलं की उद्यापासून निर्यातीला बंदी. आज निर्यातीला बंदी आहे, उत्पादन वाढवायचं, शेतकऱ्याला 2 पैसे जाण्याची खात्री द्यायची आणि जो माल तयार करतो त्याच्या विक्रीवर बंधन आणायची. आज हे काम त्या ठिकाणी केलेलं. ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला की आपण बारामतीमध्ये नुसती साखर केली नाही, आपण साखर केली, आपण वीज तयार केली, आपण इथेनॉल तयार केलं, नवीन नवीन पदार्थ आपण या ठिकाणी तयार करतो आहे आणि त्याचं मार्केट हे मिळेल कसं याची काळजी करतो आहे. मार्केट मिळालं की उत्पादकाला दोन पैसे आणि उत्पादकाच्या हातात दोन पैसे तर व्यापार वाढेल. आणि म्हणून हा निकाल घेतला. सरकारने इथेनॉलचे कारखाने उभे करायला परवानगी दिली, लोकांनी बँकेचं कर्ज काढले, कारखाने उभे केले, काही उभे होत आहेत आणि आत्ता ऑर्डर काढून टाकली की साखरेपासून इथेनॉल करणं आजपासून बंद. म्हणजे तुम्ही सांगताय, प्रधानमंत्री भाषण करतायत, इथेनॉल करा, त्यासाठी कारखानदारी करा. प्रधानमंत्र्यावर लोकांनी विश्वास ठेवला, कर्ज काढलं, कारखानदारी उभी केली आणि आता म्हणतात त्याच्यावर बंदी. कसा हा व्यवसाय, कसा व्यवहार करायचा? आज ऊसाची किंमत कमी, याचा अर्थ शेतकऱ्यांचं पेमेंट कमी आणि शेतकऱ्यांचं पेमेंट कमी याचा अर्थ अर्थव्यवस्था दुबळी व्हायची प्रक्रिया आज ही सुरू झालेली आहे. आज देशाच्या समोर महत्त्वाचे प्रश्न आहेत महागाईच्या संबंधित, बेकारीच्या संदर्भात. हजारो हात असे आहेत की जे कामाच्यासाठी आसुसलेले पण कामाची संधी मिळत नाही. आणि असं असताना या गोष्टीकडे लक्ष हे किती दिलं जातं, याच्याकडे लक्ष नाही. लक्ष याच्यावर आहे की सत्ता ज्यांच्या हातात आहे त्या सत्तेचा वापर विरोधी विचाराला दडपण कसं टाकता येईल या संबंधीची भूमिका त्या ठिकाणी घेतली आहे. झारखंड नावाचं राज्य, आदिवासींचं राज्य, काही तक्रार आली मुख्यमंत्र्याच्याबद्दल, तथाकथित चौकशी केली आणि आज त्या मुख्यमंत्र्याला अटक करून तुरुंगात टाकलं. दिल्ली देशाची राजधानी, त्या ठिकाणी आपचं राज्य की अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्री, अनेक धोरणं त्यांनी केली, चांगली निकाल घेतले. आम्ही सगळ्यांनी दिल्लीमध्ये अनेक वेळा त्यांची कामं पाहिली, त्यांचं शिक्षणाचं धोरण, त्यांचं आरोग्याचं धोरण, अनेक धोरणं अतिशय चांगली केली. त्यावेळेला पहिल्यांदा ते निवडून आले आणि दुसऱ्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी भाजपने सगळं लक्ष त्या ठिकाणी केंद्रित केलं, पण दिल्लीच्या जनतेनं 80 आमदारांच्या विधानसभेत 78 जागा त्याच्या निवडून दिल्या.
80पैकी 78 जागा जिथे लोक निवडून देतात आणि तेही दिल्लीसारखं सुशिक्षित लोकांचं शहर आणि असं राज्य ज्याला लोकांनी दिलं, आज त्याला धोरणाच्या संबंधीचे काही निकाल घेतले हे सांगून त्यांना आज अटक केलेली आहे. मुख्यमंत्री असो, मंत्रिमंडळ असो, त्यांना धोरणं आखावी लागतात. मग ते शिक्षणाचं धोरण असेल, ते उद्योगधंद्याचं धोरण असेल. इथं ही जे अल्कोहोल आणि त्या संबंधीची पॉलिसी त्याच्याबद्दलचं धोरण आहे. तुम्हाला धोरण पटत नसेल तर टीका करा, लोकमत विरोधी तयार करा, कोर्टात जा, पण मुख्यमंत्र्याला धोरण आखायचा अधिकार आहे का नाही हा प्रश्न निर्माण करू नका. अरविंद केजरीवालनी धोरण ठरवलं ते यांना पटलं नाही, त्याच्यावर खटले, त्यांना तुरुंगात माहिती नाही किती दिवस जायचं. आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकायला लागले तर बाकीच्यांचं काय? अरविंद केजरीवालच्या मंत्रिमंडळाचे दोन मंत्री आज तुरुंगात आहेत, गेले वर्षभर तुरुंगात आहेत. याच्यासाठी सत्तेचा वापर, सत्ता ही विकासासाठी करायची असते म्हणतात, सत्ता ही अर्थव्यवस्था मजबूत करण्याच्यासाठी ही खऱ्या अर्थानं करायची असते. आणि त्याचे जे जे घटक आहेत, मग ती शेती असेल, तो उद्योग असेल, ते शिक्षण असेल, ते आरोग्य असेल, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये काही ना काहीतरी करून लोकांचं जीवन बदलेल कसं त्याची खबरदारी आज घेण्याची गरज आहे. आणि नेमक्या या प्रश्नाकडं मोदी साहेबांचे लक्ष नाही. मोदी साहेब बोलतात खूप, सांगतात दिल्लीमध्ये, पार्लमेंटमध्ये कधी त्यांचं भाषण असतं, विरोधकांना ठोकतात, पण मला ठोकत नाही. मी आणि एक दोन तीन लोकांच्याबद्दल काहीतरी चांगलं बोलतो, त्याची मला भयंकर काळजी वाटते. कारण ते एकदा त्यांनी सांगितलं, बारामती सांगितलं की शरद पवारांचं बोल धरून मी राजकारणात आलो. आज जे काही त्यांचं राजकारण चाललेलं आहे ते माझ्या विचाराने नाही. माझं बोल धरून मी असलं काम कधी करणार नाही. जो बोल धरतो त्याची नक्की भूमिका काय हे मी तपासून घेईन. आणि म्हणून आज त्यांनी धोरणं आखली ती धोरणं हिताची नाहीत, आणि धोरणं जिथे हिताची नसतात त्या ठिकाणी बदल करण्याचा निकाल घ्यावा लागतो. आणि तो बदल करायचा असेल तर मतदान, आणि ती मतदानाची संधी आज तुम्हाला सगळ्यांना मिळाली आणि ही संधी आज तुमच्या सगळ्यांच्या पुढे आहे. यावेळेला मतदान करा.
नेहमीच तुम्ही करता. मुद्दामच यावेळेला मुद्दाम करा आग्रह करतोय, त्याचं कारण यावेळेला मताचा विक्रम करण्याची गरज आहे. यावेळेला त्या मतदान प्रक्रियेमध्ये अडचणी खूप आहेत. एखादा वेगळा विचार तो घेऊन कोणतरी आला तर त्या संबंधीचा संघर्ष होऊ शकतो, वैचारिक तो संघर्ष असतो. पण संघर्ष हा कुटुंबातनं सुरू झाला, गावातनं सुरू झाला, त्याचे दुष्परिणाम असतात आणि त्यामुळे लोक अस्वस्थ होतात. खरं म्हणजे ही अस्वस्थता मला महाराष्ट्रात दिसते, बारामतीमध्ये दिसते, आणखीन काही ठिकाणी दिसते. साधी गोष्ट आहे, व्यापाऱ्यांची बैठक ही अनेकदा आपण बोलवतो. मी अनेकदा तुमच्या पुढे आलो, तुम्ही माझ्या पुढे अनेकदा आला, पण व्यापाऱ्यांची ठरलेली बैठक माझी कुठं महाराष्ट्रात कधी कुणी बंद केली नव्हती किंवा रद्द केली नव्हती, पण ती केली गेली. आणि त्याचं कारण एक प्रकारचा दबाव, दबावानं समाजकारण राजकारण करता येत नाही. तुमच्या प्रश्नाची सुटका ही दबावाने होणार नाही. मत मान्य नसेल तर मान्य नाही सांगा, अमान्य करा, त्याच्याबद्दलचा आवाज उठवा, पण मत बांधायचं नाही, लोकांशी डायलॉग करायचा नाही, संवाद करायचा नाही, ही भूमिका योग्य नाही. आणि तशी भूमिका आज महाराष्ट्रात देशात होते. हे देशाच्या आणि संसदीय लोकशाही पद्धतीच्या दृष्टीनं अत्यंत घातक आहे. त्याला आपण तोंड द्यायचं आहे. आणि बारामती ही कुणाचाही अन्याय सहन करणारी, अत्याचार सहन करणारी ही नगरी नाही, इथला नागरिक नाही. आणि त्यासाठी तुम्हाला एकदा जागं करावं याच हेतूनं मला तुमच्याशी संवाद साधायचा होता. मी काय अधिक बोलून वेळ घेऊ इच्छित नाही. निवडणूक आहे, सुप्रियासारखी उमेदवार आहे, त्यांचा परफॉर्मन्स काय हे आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, देशाच्या राष्ट्रपतींनी सांगितलं, पार्लमेंटमध्ये सांगितलं. आज पार्लमेंटमध्ये सातत्यानं हजर राहून भूमिका मांडणारे ज्या खासदारांची ओळख केली जाते त्या 544 खासदारामध्ये पहिले दोन जे खासदार आहेत त्याच्यामध्ये तुमच्या खासदाराचं नाव येतं. आणि म्हणून आज बारामतीचा नावलौकिक सबंध देशाच्या संसदेमध्ये निर्माण करण्याची खबरदारी ज्यांनी घेतली असा उमेदवार या ठिकाणी असेल तर त्याला मोठ्या मतांनी विजयी करणं ही आपली जबाबदारी आहे, लोकशाहीचं कर्तव्य आहे, ते तुम्ही कराल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो. वेळ खूप झाला आहे, त्यामुळे अधिक न बोलता हे काम तुम्ही करावे. मला आठवतं आहे 67 साली पहिल्यांदा मी निवडणुकीला उभं राहिलो, तरुण होतो, संघर्ष होता, पण बारामतीच्या व्यापारी असोसिएशनने एक स्वतंत्र संच केला, एक गादी केली आणि तालुक्यातल्या सगळ्या गावी ज्याचा ज्याच्याशी संबंध आहे त्या सगळ्यांशी सुसंवाद केला आणि माझा प्रचार केला होता. मातू शहा किती लोकांची नावं सांगतात ते, माणिकलाल तुळजाभवानी, अनेक लोक आहेत. या सगळ्या लोकांनी निवडणुकीमध्ये पुढाकार घेतला, नुसता मेळावा घेतला नाही, गावोगाव जाऊन सांगितलं की आपल्याला बारामतीचं समाजकारण राजकारण बदलायचं असेल तर या तरुण माणसाच्या मागं उभं राहा. आणि हा प्रचार डॉक्टर लोकांनी केला, व्यापाऱ्यांनी केला, वकील लोकांनी केला, राजकारणात नाहीत त्या सगळ्यांनी केला. आणि त्याचा परिणाम आज 56 वर्ष देशाच्या पार्लमेंट किंवा विधिमंडळामध्ये मी जाऊ शकलो, त्याचं 100% श्रेय त्या काळात ज्यांनी पाया घातला त्या व्यापाऱ्यांनी आणि अन्य घटकांनी जे काही योगदान दिलं त्यामुळे झालेलं आहे. आणि म्हणून तुमच्याकडून माझी अपेक्षा ही आहे, तुम्ही मतदान कराल त्याचा आनंद आहे, पण तेवढंच काम नव्हे. आजची देशाची परिस्थिती ही पाहता जे बदल करायचे ते लोकांना जाऊन सांगणं आणि लोकांचं जन्म तयार करणं याच्यातसुद्धा तुम्ही लोकांनी पुढाकार घ्यायची गरज आहे, ती तुम्ही घ्यावी एवढी सूचना या ठिकाणी करतो. माझे दोन शब्द सोडतो.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.